देखो गाइस, ऐसा भागून भागी चल रही है.
माझा हा निर्णय होता वापस येण्याचा.
पुरस्कार.
काय पुरस्कार आहे?
त्याबद्दल आम्हाला Peanut butter.
काय ते peanut butter.
Peanut butter. आणि ते आपण फोटो वगैरे काढत होतो, ते म्हणे लाईट वगैरे लावून देतो म्हणे. तर माझा मस्त हे बघा, अरे बाप्पा पण एकदम जबरदस्त आहे. हे बघा. Hey guys, welcome back to my new vlog. आणि आम्ही चहा प्यायला गेलो होतो आणि एकदम भयानक पाऊस चालू होऊन गेला आहे. पळत पळत जात होतो पण काय जाऊ देत नाही, खूप जोर जबरदस्त येतोय. तेव्हा बरंच ओलं झालेलं आहे म्हणून आम्ही एका ठिकाणी थांबून गेलोय आता. तर मग किती वेळ चालतो काय माहिती. जबरदस्त पाऊस चालू आहे, एकदम दाट पाऊस चालू होऊन गेला. हा ना, हे देखो, हे सगळे थांबलेले. काय पण होती लागली, निघालो ना तरी नसतो बाहेर.
हा ना.
आम्ही निघालो ते एकदम मस्त ऊन होतं बरं का थोडंसं.
बरं, अजून लवकर.
म्हटलं चहा वगैरे पिऊन, तेवढ्या इतका जबरदस्त सेल लागला की विचारताच सोय नाही. जबरदस्त पाऊस येतोय, तिथे पळपळ चालू झालेले आहे आता. तिथे झाडाजवळ उभं आहे तरी बी खूप पाऊस लागतोय. तो गाईस पाणी थांबायचं नाव घेत नाही आणि इकडे पळायचा प्लॅन चालू आहे. पळत पळत जाऊ म्हणे. चला मग जायचं का पळायचं का?
आम्ही पळू का नका तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा.
अरे पळू का नका, त्याचं काय वाटेल आपण काय होईल तोपर्यंत पळा नका. चला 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 चला.
कोण लवकर पोहोचेल ते कमेंटमध्ये नक्की सांगा.
देखो गाइस, ऐसा भागून भागी चल रही है.
पाऊस पडल्यावर तुम्ही
चला आपण परत 1 2 3 स्टार्ट. बघा चला शाळा करा पब्लिक. बाबा मोहितच्या मागात पडलाय. सो फायनल काय रूमला पोहोचलोय, म्हणजे रूमला गेलो नाही अजून, पण खालीच आहे. आणि पळता पळता आहे बघा, हे बघा.
तब्येत
ए वल्ला वल्ला गादीवर. मग अशा पद्धतीने आम्ही आमची जिरून रूमला आलेलो आहे.
जाऊन चाललोय मस्तपैकी अभ्यासाला.
कुठे चाललाय? अभ्यासाला चालला जा मग. पण जबरदस्त सीन होता. आता वाटतं चहा प्यायला गेलो तरी नसतो. इतका जबरदस्त पाऊस, त्यात मी ब्लॉगिंग करतो तर सगळे लोक माझ्याकडेच पाहत होते फक्त, काय नवीन चालू आहे बघ. हे पाहता डोकं पुसापुसी चालू आहे आता. आणि मी बी पुसून घेतो.
सर्दी होऊन जाते रे.
जबरदस्त सर्दी होणार आहे आता. ओलं किती झालं, किती पळत पळत आलो इतक्या बाबा बाबा, किती लांबून पळत पळत आलो. एक ठिकाणी स्टॉप घेतला फक्त.
आपण ते कोणतं ते कार शोरूम
कार शोरूम
हा तिथून पळत पळत आलो, म्हणजे
तिकडून पळत पळत आलो.
अमोल अमोल.
जवळजवळ 500 मीटर वरून पळत पळत आलेलो आहे कंटिन्यू. मग मी आता कपडे वगैरे चेंज केले, पण गाईस बरं झालं आम्ही पळत पळत येऊन लागलो. इतका जबरदस्त पाऊस येतो ना, सगळी पब्लिक थांबून गेलेली डायरेक्ट. तेव्हा इथं उभं होते त्या इकडं शेडमध्ये येऊन थांबलेले.
हा निर्णय आमचा चुकीचा ठरला नाही. बरं झालं थांबलो नाही. इतका जबरदस्त आता डायरेक्ट म्हणजे एका सेकंदासाठी आता इतका जवळ दिसत पाऊस जोरात होता की
माय आयडिया.
ए
डायरेक्ट सगळं ब्लर दिसत होतं, डायरेक्ट समोरचं दिसत नव्हतं. पण आता थोडंसं कमी झालंय, पण फार जोरात आहे.
त्याला पुरस्कार द्यायचा आहे, याची आयडिया होता.
काय होत्या?
आईची आयडिया होती रूमला यायचं.
माझा हा निर्णय होता वापस येण्याचा.
पुरस्कार.
काय पुरस्कार आहे?
त्याबद्दल आम्हाला Peanut butter.
काय ते peanut butter.
Peanut butter भेट दे.
ते जुने म्हणणं आला तो ऑफरला 50ला दोन.
आभारी, आभारी.
सप्रेम भेट.
सप्रेम भेट.
काय
आभारी, आभारी.
काय काय वापरत आहे?
काय झालं? आता कमी होतोय पब्लिक सगळी.
तुझ्यात ना
सो गाईज, आता लागली भूक, तर मग आता काहीतरी खायला जाऊ. मोहितला घेऊ. मोहित अभ्यासाला बसलाय, अभ्यास करतोय केव्हाचा. तर मग सगळ्यात आधी त्याला घेऊ. ए मोहित, जेवायला चालणार.
हा, किती वाजले? हा, पुढे
2 वाजले, तू 12 पासून अभ्यासाला बसलाय.
5 मिनिटात नाही वाजत फोन.
बरं ठीक आहे, मी तिकडे थांबतो.
आम्हाला आम्ही येतो 5 मिनिटात.
मी शूज वगैरे घालतो तोपर्यंत येऊन जाईल मोहित. फायनली मोहित पण आलाय. तर मग आता चाललोय आम्ही जेवायला. आणि वातावरण पण बेस्ट आहे, आता काही पाऊस वगैरे नाही पडत होता, पण आता ठीक आहे. तर मग आता चला आपण जाऊ. तर चाललोय मग फायनली आम्ही मेसला जेवण करायला. मेसला काय भाजी राहते काय माहिती, बट मग पोटभर जेवण वगैरे करून घ्या आपण.
इमान शिपाई, इमान शिपाई, इमान शिपाई.
आणि हे बा, आपल्याला जाता जाता अचानक ही माणसं भेटून गेलाय. हे मॅ, तिकडे काय करतोय? चहा पितोय हिमांशू, चहा पितोय. आपण जाऊ जेवायला.
त्याला बोलू म्हणून जेवायला घेतो.
ए जेवायला चालतो का?
ए, जेवायला चालतो का?
हा जाऊ दे, तो काय येत नाही, आपण जेवण करून येऊ. जाऊ दे.
आता पुढे परत उद्या भेटला संकेत थांबलेला जेवायला.
हा संकेत भेटेल अजून. जाऊ दे, तो काय येत नाही, आपण जाऊन येऊ.
हा, संकेत येणार आहे बघा जेवायला. त्याला फोन करा परत.
बघू कोण कोण येतो. तर मग आता संकेत पण येऊन लागलाय मोहित तर.
चला खायला.
मग जेवण करून भेटतो तुम्हाला. फायनली काही जेवण वगैरे झालं, आता चाललोय रूमला. आता काय याच रस्त्याने जाताना भयानक पाऊस होता. आम्हाला वाटतंय आता जाता जाता यायला नको, डर का माहोल आहे चारो तरफ.
नहीं नहीं नहीं,
पण ठीक आहे, आता परत आला तर परत आम्ही <laughs> पळत पळत रूमला पळत पळत निघून जाऊ, नाही का?
ये अटक क्यों रहे हो तुम?
हा अटक आहे जरा बाबा. परत आला तर परत आम्ही पळत पळत रूमला निघून जाऊ, नाही का?
जेवण कमी केलं वाटतं आज.
जेवण कमी केलेलं आहे थोडं, पण ठीक आहे, काय अडचण नाही. ए यायला लागला बाई, थोडासा एक थेंब पडला इथं माझ्या हातावर. गाईस घरी आलो होतो जेवण करून, त्यानंतर काय ब्लॉग शूट केला आणि म्हटलं आता झोपूनच घेऊ, झोपून घेतलं. उठलोच होतो, आता वाजले जवळजवळ 6 आणि सर्वजण आम्ही आहे ना अभ्यासाला बसलोय. हे बघा इकडे रितेश, इकडे हे संकेत आणि इकडं मी. मी पण म्हटलं थोडा इक्वेशनचा आहे अभ्यास करून घेऊ. तुम्हाला थोडा धक्का बसेल पण मी पण थोडाफार अभ्यास करून घेतो. <laughs> काम आहे तेवढा करतो, करायला पाहिजे अभ्यास बी. अभ्यास सोडून पण काय चालणार नाही म्हणून म्हटलं करून घेतला.
ए मोहित, ये इक्वेशन का.
अरे बापरे, इकडे जसा सिच्युएशन गंभीर आहे अभ्यास. आणि मी ब्लॉग ह्या कारणाने घेतला नाही की मी उठलो, त्यानंतर आवरून खूप थंडी वाजत होती, मग स्वेटर पण घालून घेतलं, डायरेक्टली अभ्यासाला बसलो. आता आम्हाला एक तास झाला अभ्यासाला बसून, तर मग अजून थोडा वेळ अभ्यास करून घेतो, अजून अर्धा एक तास करतो, त्यानंतर मग आपण जाऊ जेवायला. सो आमचा अभ्यास वगैरे झाला आहे गाईस, आता चाललोय मेसला जेवायला. जबरदस्त भूक लागलेली. तर सायंकाळी पण चहा प्यायला गेलो आणि आता मस्तपैकी जेवण वगैरे करतो आणि मग भेटतो तुम्हाला. जेवण वगैरे झालं होतं मस्तपैकी पोटभर आणि इकडे आलो होतो गंगापूर रोडचा चिंतामणी बाप्पांचं दर्शन घ्यायला. अरे बापरे, डोळ्यांना इतकं सुख भेटतंय बाप्पांना पाहून, विचारता सोय नाही डायरेक्ट.
आपली लिस्टिंग कुठे लागणार?
दादा ते आपण फोटो वगैरे काढत होतो, ते म्हणे लाईट वगैरे लावून देतो म्हणे. तर माझा मस्तपैकी हे बघा, अरे बा, धन्यवाद बरं का दादा. दादा त्यांनी आपल्याला लाईट वगैरे लावून दिले फोटो वगैरे काढण्यासाठी, फोटोशूटसाठी असा फोकस धरायला लावला. मग इकडे अजून पब्लिक दर्शन घेण्यासाठी आले होते बाप्पांचं, मस्त पब्लिक जमा झाली होती बाप्पांसोबत फोटो काढायला. चला मग दादा, येतो आम्ही, भेटू लवकरच. ए येऊ का?
मन I love you, bye bye.
Bye bye. अजून एक गणपती बाप्पांना भेट द्यायला आलो होतो आणि इथला पण गणपती बाप्पांचं डेकोरेशन, गणपती एकदम जबरदस्त आहे. वा वा वा, जबरदस्त डेकोरेशन आहे. तर मग पब्लिक आता आलो अशोक स्तंभाच्या गणपतीकडे आणि हे बघा जबरदस्त एका एका पायावर उभा आहे डायरेक्ट गणपती बाप्पा, जबरदस्त. एवढी पब्लिक सगळे गणपती बाप्पांना पाहायला आलेली पुढेपर्यंत, काही विषय नाही. इकडे पण आलो होतो आम्ही, इकडे पण जबरदस्त डेकोरेशन केलेलं आहे. हे बघा, काय गणपती बाप्पा आहे का सगळी ठिकाणी एकदम जल्लोष दिसतोय सगळ्यांना. आणि गर्दी तर इतकी झालेली, अनएक्सपेक्टेड गर्दी होऊन गेलेली इकडे. हे बघा, जिथं नाही तिथं फक्त गर्दी दिसेल तुम्हाला. हे बघा गाईस, जबरदस्त डेकोरेशन आहे. जसं जसं गणपती बाप्पांकडे जातो तसं तसं अजून भारी भारी वाटतंय. एकदम जबरदस्त बनवलेलं, अप्रतिम, डायरेक्ट अप्रतिम. हे बघा, काय गणपती बाप्पा आहेत का, एक से बडकर एक गणपती बाप्पा दिसतंय इथं, काहीच विषय नाही. डायरेक्ट आम्ही आलेलो नव्हतो कधीच, बट आता म्हटलं चला गणपती बाप्पांचं सगळ्या गणपती बाप्पांना भेट देऊ, पण असं जबरदस्त व्ह्यू दिसतोय, काहीच विषय नाही डायरेक्ट. तो काय इथून जायचं मन तर नाही होते, पण जावं लागेल. पुढचे गणपती बाप्पा बघू आपण. भाई साहेब गर्दी बघा. आम्ही इथं नाशिकच्या राजाचं दर्शन घ्यायला आलेलो आहे. हे पण गणपती बाप्पा एकदम जबरदस्त आहे, काहीच विषय नाही डायरेक्ट. हे बघा गाईज, नाशिकचा राजा. इकडे अशी सिक्युरिटी लावलेली वाहने, सावकाश चालवा, अप्रतिम. तुम्ही काही म्हणा, डेकोरेशन एकदम जबरदस्त केले, एकदम फिलिंग एकदम ढगात आहे आमची सध्या गणपती बाप्पांना बघून. इकडं अशोक स्तंभाकडे आलोय आणि जबरदस्त गर्दी झालेली इकडं पण बाप्पांना बघण्यासाठी. हे बघा, आपले बाप्पा पण एकदम जबरदस्त आहे. हे बघा. गाईज आता फायनली रूमला आलोय आणि भाई साहब काय गणपती होते का, जबरदस्त, डायरेक्ट नेक्स्ट लेवल डायरेक्ट. म्हणजे ना असे इतकं डोळ्यांना सुख भेटत होतं ना ते बघून, डायरेक्ट जबरदस्त डायरेक्ट. मी फर्स्ट टाइम एवढा प्रॉपर सर्व गणपती या आधी बघितले, पण या वेळीचं डेकोरेशन आणि ते बघून इतकं जबरदस्त फिलिंग आली, तर डायरेक्ट काही विचारताच सोय नाही. तर मग आता आजसाठी भरपूर झालं, भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल सबस्क्राईब करून घ्या. Thanks for watching, bye bye.